नमस्कार मंडळी, विशाल निगम छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेता आहे. सध्या तो स्टार प्रवाहावरील yad lagla premacha मालिकेत काम करत आहे. यामध्ये राया व मंजिरी यांनी एकमेकांप्रती असलेलं प्रेम व्यक्त केलं असून ते लग्नबंधनात अडकणार आहे. राया व मंजिरी म्हणजे विशाल निकम आणि पूजा बिरारी यांनी नुकतीच मुलाखत दिली. यामध्ये त्यांनी त्यांच्या मालिकेच्या ट्रेकबद्दल सांगितलं. रायाला त्याच्या खऱ्या आयुष्यातील मंजिरीबद्दल म्हणजे प्रेयसीबद्दल विचारलं. यावेळी त्यांनी त्याच्या रिलेशनशिप स्टेटसबद्दल प्रतिक्रिया दिली. खऱ्या आयुष्यातील मंजिरीला कसं विचारलं आणि नात्याची सुरुवात कशी झाली याबद्दल विचारल्यानंतर विशाल म्हणाला, मला वाटतं ते आमच्यामध्ये सगळं जुळून आलं. गोष्टी घडत गेल्या, मला माहीतच नाही. दोघांनीही फार कष्ट घेतलं नाही, सगळं आपसुकच घडत गेलं. वर साता जन्माच्या गाठी बांधल्या होत्या. विशाल निगमने अभिनेत्री अक्षया हिंदलकर बरोबरचे फोटो आणि व्हिडिओ अनेकदा पोस्ट करत असतो. दोघेही सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. तर या दोघांनी साता जन्माच्या गाठी या मालिकेत एकत्र काम केलं होतं. त्यामुळे हे दोघं एकमेकांना डेट करत असल्याच्या सोशल मीडियावर चर्चा सुरू असतात. विशालसह दुसरीकडे मंजिरी म्हणजे पूजा बिरारीसुद्धा लवकरच सोहम बांदेकरसह बरोबर लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. गणपतीत अभिनेत्री बांदेकरांच्या घरी उपस्थित होती. त्यावेळचा तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. तर एका मुलाखतीत विशालनेही या दोघांबद्दल सांगितलं होतं. दरम्यान विशाल व पूजा मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय कलाकार आहेत. दोघांनीही आजवर मालिका, चित्रपटात मुख्य भूमिका साकारल्या. तर या मालिकेतून तो ते पहिल्यांदाच एकत्र काम करत आहेत.